येणाऱ्या अकरा ऑक्टोंबर रोजी बौद्ध समाज संवाद यात्रा आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये अर्थात मेहकर शहरामध्ये आगमन होत आहे. त्यासाठी सर्व समाज बांधवांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे. याचा कारण म्हणजे गेल्या लोकसभेमध्ये ज्या बुद्धिजीवी लोकांनी समाज बांधवांची दिशाभूल करून जे मतदान दुसरीकडे वळवले, त्यामुळे ही संवाद यात्रा या ठिकाणी निघत आहे. याचे कारण म्हणजे की जे समाजाचे रक्षक, समाजाला एका उंचीवर नेण्याचं काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीने होत आहे, त्याच आदेशाला प्रमाण मानून वंचित बहुजन आघाडीची महाराष्ट्र कमिटी अशोकभाऊ सोनवणे यांच्या माध्यमातून तथा जिल्हा अध्यक्ष निलेशभाऊ जाधव, महासचिव प्रशांतभाऊ वाघोदे यांनी लोणार मेहकर तालुक्यामध्ये या ठिकाणी कॉर्नर बैठका घेऊन जनतेला आवाहन केले आहे. मी त्याच पद्धतीने वंचित बहुजन आघाडी मेहकर लोणार तालुक्याच्या वतीने समाज बांधवांना या ठिकाणी आवाहन करतो की येणाऱ्या अकरा तारखेला हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद.